सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 17 मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या प्रमिला कैलास मैंद यांनी प्रचारात आघाडी घेतली असून शनिवारी त्यांनी नारायण बापू नगर, गोदावरी सोसायटी, त्रिवेणी पार्क या परिसरातील नगरीच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी नागरिकांनीही त्यांचे जोरदार स्वागत केलंय आणि पाठीशी उभे राहण्याचा शब्दही दिलाय. प्रशासकीय पातळीवर अर्ज स्वीकृती आणि विक्रीची प्रक्रिया सुरू आहे. दुसरीकडे राजकीय पक्षांकडून उमेदवार निश्चितीचे काम अखेरच्या टप्प्यात आहे. या घडामोडीत इच्छुक मात्र प्रचारात गुंतले असून संपूर्ण प्रभाग पिंजून काढत आहे. भाजपकडून लढण्यास इच्छुक असलेल्या मैंद यांचा झंझावती प्रचार सुरू आहे. विशेष म्हणजे नागरिकांकडूनही त्यांना भरभरून प्रतिसाद मिळतोय. याआधी त्यांनी लोखंडेवाडा, लक्ष्मण नगर, सप्तशृंगी नगर हा परिसर पिंजून काढत नागरिकांशी संवाद साधलाय. शनिवारी नारायण बापू नगर, गोदावरी सोसायटी, त्रिवेणी पार्क, वीज कर्मचारी कॉलनी या भागातील नागरिकांशी संवाद साधत आपण उमेदवारी का करीत आहोत हे पटवून दिलंय आणि मतांचा जोगवा मागितलाय. प्रस्थापितांना वैतागलेल्या नागरिकांनीही मैंद यांना एक संधी देण्याचा शब्द देत पाठीशी उभे राहण्याचे आश्वासन दिले. एकंदरीत मैंद यांना भरभरून प्रतिसाद लाभत असल्याचं दिसून येत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.